हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी दाखवते काय घेऊन आले मी. चला बघू आपण, दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला मी दाखवते, इथे बघा काय घेऊन बसले मी. दुधी, सा गोल दुधी मस्त असे. आई बघ, <laughs> पडला हातातून. तर हे मी दुधी कापून घेते. बघा, मस्त वाटतो. याला चव भारी असते, गावठी दुधी, आणि चव पण भारी असते याला. तर मी आता कापून घेते. हे असं एवढे मोठे आहे, तर मी त्याला कापून घेते आणि भाजी बनवते चिकनमध्ये. त्याच्यामध्ये मी चिकन टाकते. चिकनमध्ये काय भारी लागतो तर चिकनमध्ये. सरस्वतीने कधी नाही खाले ना हा दुधी. हा दुधी 3-4 वर्ष झाले पहिले खालेला, आत्ता खायला भेटले नाही. तर आज मी भाजी बनवते ह्या दुधीची, मस्त गावठी दुधी. आणि त्याच्यामध्ये मी काय आहे ते चिकन, चिकन त्याच्यामध्ये टाकते. तर सरस्वती, तो विला दे, कापून घेऊ दे मला. तर आता मी कापून घेते. तर मी इथे कापून घेतले, बघू शकता, मस्त कवळा आहे बघा, मस्त असं. इथे बघू शकता, असे चिरे करून घेतले. तर मी आता हे सालं त्याचे काढून घेते आणि टोपू पण घेऊन आले. इथे अर्धा आहे बाकी, तर हे मी कापून घेते. इथे तेल घेतले, चिकन, इथे दुधी घेतले, टमाटर, लसूण टाकून घेते. मिरची, कोथिंबीर.
चिकन टाकून घेते त्याच्यामध्ये. इथे मी पाणी ओतले, शिजायला ठेवते झाकण देऊन, नंतर मसाले टाकणार. इथे सरस्वती जेवायला लागले, बघू शकता. आमच्या घरी एक पाहुणे आले म्हणून आम्ही नंतर जेवणार. सरस्वतीला लागले भूक, सरस्वती जेवते. इथे सरस्वतीच्या पप्पा. हाय मैत्रिणींनो, कसे आहेत? बरे आहेत ना? आणि आता सकाळी उठले, तोंड धुवून घेतले आणि इथे सरस्वती रात्री जेवलेच नाही, तसेच झोपले. सरस्वती जेवले आणि सरस्वतीच्या पप्पा मी तसेच झोपले. कुठे गेले काय माहीत नाही. तर आता मी जेवते, नाश्ता करते ना सरस्वती?
मी पण जेवणार.
सरस्वती पण जेवणार. तर नाश्ता करून घेतात आम्ही. आणि आमची पाहुणीन पण गेले सकाळी 5:30 वाजता. 5:30 वाजता उठून आणि गेले. तिला 6ची बस पकडायची होती म्हणून गेले ती. तर आता मी तिचे भात आहे ते गरम करते आणि जेवून घेते ना सरस्वती. सरस्वतीला पण लागले भूक, सकाळी नाश्ता.
तर गरम करून घेते मी. इथे मी भात पण गरम करून घेतले, भाजी पण गरम करून घेतले, बघू शकता. तर मी आता वाढून घेते. इथे मी घेतले वाढून, बघू शकता. आणि जेवून घेते. आता जेवून घेते मी पण ताट. आता माझे जेवण झाले आणि केळ घेतले इथे थैलीमध्ये, दिसत नाही वाटते, हे बघा, खाऊन घेते मस्त असे. तर केळे खाऊन पण झाले आणि सरस्वती तिथे बसले जेवते. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.